हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या किचन अँड फनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे ही तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी सोपी आणि simple recipe आहे. तर सर्वात आधी मी बेसन घेतलं आहे. बेसनला छान असं चाळून घेतलं आहे, जेणेकरून गाठी पडणार नाही. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमच हळद टाकली आहे आणि एक गिलास पाणी घेऊन त्याला छान असं फेटून घेतलं आहे. तर ह्या प्रकारे त्याला छान असं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्याच्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे त्याला एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे मी. ह्या प्रकारे त्याला छान फ्राय करून घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता, ह्याला छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, जास्त कडकही झाले नाहीत. तर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरवून काढायचं. तर माझं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की ह्या प्रकारे त्याला छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे मी. तर असं सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. तर मी गॅसवरती एक चमचा कढईमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे आणि माझ्याकडे ती पाक तयार होता, जे मी गुलाबजामुन बनवले होते त्याचा पाक होता. तर ती वेस्ट कशाला करायचं म्हणून मी ते पाकामध्ये टाकूनच हे बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाक बनवायचा असेल तर एक गिलास ते दोन गिल दीड गिलास साखर घ्यायची आणि त्याच्या अर्धा गिलास पाणी टाकायचं. विलायची, ड्रायफ्रूट्स हे सर्व तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे ती स्टॉक नव्हता अवेलेबल म्हणून मी काही टाकलं नाही. तर तुम्ही ह्याच्यामध्ये चारोळे चारोळे टाकून किंवा कलर टाकून तुम्ही बनवू शकता. तर सर्व मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. माझ्या पाकाला उकळी पण आली होती, तर मी सर्व मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्या प्रकारे त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅसवरती त्याला छान फ्राय होऊ द्यायचं आणि सारखं सतत हलवत राहायचं, जेणेकरून ते चिटकणार नाही खाली. तर मी मिश्रण माझं थंड करून घेतलेलं आहे अगदी थोडंसं. तर हलकं कोमट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की माझा लाडू असं मुठ्ठीमध्ये पण बांधून निघू शकताय. तर मला जास्त मेहनत नाही लागली लाडू बांधायला. या प्रकारे सर्व लाडू मी बांधून घेत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. ही रेसिपी लहान मुला ते मोठ्यापर्यंत सर्वांना खूपच आवडेल. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.